भावानो, सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ viral होत आहे जे पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की. कारण इथे एक चूक कोणाची नसताना निसर्गाने एका सेकंदात दिलेली शिक्षा प्राणघातक ठरू शकले. रस्त्यावरून एक बाईकस्वार शांतपणे जात होता. त्याला कुठे कल्पना नसते की काही सेकंदांनी त्याचा जीव थेट मृत्यूच्या दाराशी उभा राहणार आहे. रस्त्याच्या मधोमध एक साप, बहुतांश नाग निश्चल पडलेला. बाईक स्वाराला काहीच दिसत नाही आणि त्याची बाईक थेट सापावरून जाते. हे सगळं क्षणात होतं. ना त्याची चूक होती ना कोणता हेतू होता, फक्त एका क्षणाचा अपघात. बाईक पुढे निघून जाते आणि मग तो बाईकस्वार काहीतरी आवाज आल्यासारखा थांबतो, कौतुक म्हणून बाईक मागे घेतो आणि इथूनच सुरू होतो अनर्थ. ज्या जागी सापावरून गाडी गेली होती त्या ठिकाणी बाईक मागे जाते आणि अचानक तो नाग जोरात फणा काढतो, उभा राहतो आणि पुढच्या क्षणी आणि थेट बाईकस्वाराच्या पायाजवळ दंश. तो माणूस हादरतो, एक सेकंदासाठी त्याचा श्वास थांबतो, त्याचे डोळे त्या सापावर जातात आणि जसा त्याला जाणवतं की सापानं दंश केलेला आहे, तो घाबरतो, त्याचा तोल जातो आणि तो बाईकसह रस्त्यावर कोसळतो. ही शिक्षा त्याच्या चुकीसाठी नव्हे तर निसर्गाच्या संरक्षणासाठी मिळालेली शिक्षा होती. सापाला धोका वाटला आणि त्याने प्राण वाचवण्यासाठी दंश केला. या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये लोक देखील थक्क झालेले आहेत. कोणी म्हणतं सापावरून बाईक केली, तो स्वतःला वाचवत होता. कोणी म्हणतं त्याची काही चूक नव्हती. तर एका जसं म्हटले, जर त्याला आधीच साप दिसला असता तर तो कधीही त्यावर गेला नसता. मित्रांनो, या व्हिडिओतून एक गोष्ट स्पष्ट होते की निसर्गाशी पंगा न कळत का होईना महागात पडतोच. दुचाकीस्वाराचा जीव वाचला की नाही हे व्हिडिओत मात्र आपल्याला स्पष्ट झाले नाही, पण या व्हिडिओनं लाखोंच्या अंगावर काटा मात्र आणलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.